नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकची बाजार समिती आहे मानवत, जिथे आवक चौतीसशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंचवीस रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक एकतीसशे पंचावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार दोनशे मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर आठ हजार सत्तर रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिथे आवक जी आहे ती चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे तीस रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.